कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. 50,000साठी आजीने नातीलाच विकलं, पालघरमध्ये धक्कादायक प्रकार उघड. खेड कर्मचाऱ्यांच्या वसाहतीची दुर्दशा, जीव मुठीत घेऊन राहतात कर्मचारी, प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं आंदोलनाचा इशारा. मुरुड जंजिरा किल्ल्याचे दरवाजे उघडले, 5 महिने बंद असलेला जंजिरा किल्ला अखेर खुला. आणि कोकणातील सहकाराला नवी दिशा मिळणार, प्रवीण दरेकर यांचा कोकणच्या सहकाराबद्दल मोठा दावा. पाहुयात सविस्तर वृत्त. पालघरमधून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. इथे एका 14 वर्षीय मुलीची तिच्या आजीनेच 50,000 रुपयांना विक्री केल्याचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कातकरी समाजाच्या या मुलीला 3 वर्षांपूर्वी अहमदनगर येथील एका कुटुंबाला विकण्यात आलं होतं. या मुलीचा बालविवाह करण्यात आला होता आणि सासरच्या मंडळींकडून तिचा सातत्यानं छळ होत होता. हा छळ असह्य झाल्यानं पीडित मुलीने अखेर वाडा पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. तिच्या तक्रारीनंतर या धक्कादायक मानवी तस्करीचं गुपित उघड झालंय. वाडा पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत मानवी तस्करी, फसवणूक, बालविवाह प्रतिबंधक कायदा आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. मुलीचा नवरा, सासू, एक दलाल आणि इतर दोघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी मुलीचा नवरा जीवन गाडे आणि दलाल रवी कोरे यांना अटक केलाय. पुढील तपास सुरू आहे. खेड नगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या कर्मचारी वसाहतीची सध्या अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. शहराची स्वच्छता राखण्याची महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे कर्मचारी अक्षरशः जीव मुठीत धरून धोकादायक स्थितीत जगत आहेत. या वसाहतीमधील इमारतींच्या भिंती अजूनही सुस्थितीत असल्या तरी त्यांची छपरे मात्र कधीही कोसळू शकतात अशी भीती व्यक्त केली जाते आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. स्वच्छतेचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाकडे प्रशासनाने एवढे दुर्लक्ष का केले असा प्रश्न आता उपस्थित होतोय. नगरपालिका प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देणं आवश्यक आहे. शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी आणि चांगल्या निवासासाठी तातडीनं उपाययोजना करणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. जर या धोकादायक वसाहतीची दुरुस्ती लवकर केली गेली नाही तर कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. प्रशासनाने याची गांभीर्यानं दखल घेऊन त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी आता जोर धरतीये.
पेण तालुक्यातील कासू गावात सध्या घाणीचं साम्राज्य पसरलं असून यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होती आहे. ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. एकीकडे साथीच्या रोगांवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन लाखो रुपये खर्च करत असलं तरी कासू ग्रामपंचायत हद्दीतील अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. या दुर्गंधीमुळे लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू, मलेरिया यांच्यासारख्या साथीच्या आजारांचा धोका वाढला आहे. कासू, पांडापूर आणि पाटणी गावांच्या प्रवेशद्वारावर तसेच कासू रेल्वे स्टेशन परिसरात आणि गावातील तळ्याभोवती मोठ्या प्रमाणात कचरा साचला आहे. यामुळे भटक्या कुत्र्यांची आणि उंदीर घुशींची संख्या वाढली असून शारदा विद्या मंदिरमधील शेकडो विद्यार्थ्यांना या घाणीचा आणि भटक्या कुत्र्यांचा सामना करावा लागतोय. विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते मोहन वेखंडे यांनी सांगितलंय. सार्वजनिक स्वच्छता ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे, मात्र सध्या प्रशासक नियुक्त असून ते ग्रामपंचायतीत येत नाहीत. कासू ग्रामपंचायतीकडे कचरा टाकण्यासाठी डम्पिंग ग्राउंड नाही ना घंटागाडीची सोय. प्रशासनानं तातडीने यावर लक्ष देऊन गावातील कचरा उचलण्याची मागणी आता ग्रामस्थांकडून होती आहे.
महात्मा गांधी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कासूची पावनभूमी घाणीचं साम्राज्य पसरल्यामुळे अत्यंत दुर्लक्ष झालेली भूमी. स्वच्छ भारत, स्वच्छ गाव, सुंदर भारत या सगळ्या स्वप्नांना धुळीला मिळवणारी ही आज वस्तुस्थिती इथे निर्माण झालेली आहे. कासू ग्रामपंचायतची हद्द जिथे सुरू होते, करंजाटेप, बुर्डी, सालिंदे, कासू, पाटणी, पांडापूर, प्रत्येक गावाच्या एंट्रीला सुरुवातीलाच घाणीचं साम्राज्य आपण पाहिलेलं आहातच. त्याचबरोबर कासू रेल्वे स्टेशनचा परिसर, त्याचबरोबर कासूच्या शारदा विद्या मंदिरात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असलेला एरिया, कासूचे पाणतळे म्हणजे गावाची तळी वगैरे अशा सर्व सार्वजनिक ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. आणि याला कारणीभूत मी स्वतः नाना वेखंडे पतसंस्थेचा अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायतमध्ये अनेक फेऱ्या मारल्या. त्यावेळेला मला तिथे फक्त त्यांचे दोन शिपाई भेटले. त्याचं एकाचं नाव आहे चंद्रकांत म्हात्रे आणि दुसऱ्याचं नाव आहे मनोहर तांडेल. तिथे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, प्रशासक कोणी हजर नव्हते. अनेक वेळा हा प्रश्न उचलून धरण्यासाठी मी प्रयत्न केले, या प्रयत्नाला यश आलेलं नाही. आज आपण आलेले आहात आणि आपण चांगली शुभारंभ करतो. ह्या महात्मा गांधींच्या सप्ताहानिमित्त या कासूमध्ये हा शुभारंभ आपण ओपन करत आहोत. यासाठी लागेल ते सहकार्य करायला नाना वेखंडेच्या पतसंस्थेच्या माध्यमातून मी माझं वचन देतो, मी तयार आहे. त्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा मी वाटप करायला तयार आहे. मनुष्यबळ 50-50 माणसं घेऊन सुद्धा स्वच्छता करायला तयार आहे. परंतु शासनाच्या योजनेनुसार कासू पंचायतमध्ये डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नाही. त्या महिला भगिनींनी कचरा टाकावा कुठे हा पहिला प्रश्न आहे. आमसभा होतात, ग्रामसभा होतात, तशाच कागदावर गुंडाळल्या जातात. मूलभूत प्रश्नाकडे कोणाचंही लक्ष नाही. त्या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज मी निश्चित सांगतो का येणारे अधिकारी, असणाऱ्या ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, कासू ग्रामपंचायतच्या हद्दीतील प्रतिष्ठित माणसं, सगळ्यांना मी विनंती करतो आणि आवाहन करतो का आपल्याला हा प्रश्न तातडीने सोडवायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि हा शासन मार्गावर हा प्रश्न सोडवून डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था, कचरा टाकण्याची व्यवस्था, कचरा उचलण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. यासाठी शासनाला शासन जागं व्हावं.
महाड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर झाले. यामुळे गेल्या 4 वर्षांपासून अधिक काळ प्रतीक्षित असलेल्या नगरपरिषद निवडणुका आता मार्गी लागण्याची शक्यता बळावली आहे. मुंबईत झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये ही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. न्यायालयाच्या निर्देशानंतर निवडणूक आयोगानं ही सोडत काढली. नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं महाड शहरातील राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. नगराध्यक्षपदाची स्वप्ने पाहणाऱ्यांना, अनेक इच्छुकांना या निर्णयामुळे मोठा धक्का बसलाय, तर काहींना मात्र हिरमोड झालाय. डोक्याला बाशिंग बांधून बसलेले अनेक उमेदवार यांच्या आशा यामुळे संपुष्टात आल्या. आगामी निवडणुकांमध्ये महायुतीने एकत्रितपणे लढत दिल्यास ती एकतर्फी होईल असं राजकीय वर्तुळात बोललं जात होतं. मात्र मागील काही आठवड्यात रायगड जिल्ह्यातील महायुतीमधील समन्वयाचा अभाव स्पष्टपणे पाहायला मिळाला. त्यामुळे आता महाडच्या निवडणुकीत तिरंगी किंवा बहुरंगी लढतीची शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करतात. एकूणच महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत आता जोरदार चुरस पाहायला मिळेल असं चित्र आहे. रायगड जिल्ह्यातील जागतिक प्रसिद्ध मुरुड जंजिरा किल्ला अखेर 5 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पर्यटकांसाठी खुला करण्यात आलाय. पुरातत्व विभागानं ही माहिती दिली असून यामुळे पर्यटन व्यवसायावर अवलंबून असलेल्या स्थानिक व्यावसायिकांमध्ये आणि बोट चालकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी 25 मे पासून जंजिरा किल्ल्याचे दरवाजे पर्यटकांसाठी बंद केले जातात. खोल समुद्रातील हा अभेद्य किल्ला पावसाळ्यात खवळलेले समुद्र, उंच लाटा आणि वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे पर्यटकांसाठी धोकादायक ठरतो. पावसाळ्यात किल्ल्यात वाढलेली झाडी झुडपे पुरातत्व विभागाकडून साफसफाई केल्यानंतर किल्ला पर्यटकांसाठी पुन्हा उघडला जातो. यावर्षी मात्र सततच्या मुसळधार पावसामुळे साफसफाईच्या कामात अनेक अडथळे आले, त्यामुळे या कामाला विलंब झाला आणि किल्ला उघडण्यासाठी तब्बल 5 महिने लागले. पुरातत्व विभागाचे बहुउद्देशीय कर्मचारी प्रकाश घुगरे यांनी ही माहिती दिली आहे. आता पर्यटक पुन्हा या ऐतिहासिक किल्ल्याच्या सौंदर्याच्या मनसोक्त आनंद घेऊ शकणार आहेत, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील नवी उभारी मिळेल अशी अपेक्षा आहे.
जंजिरा किल्ला हा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडल यांच्या आधिपत्याखाली येतो. जंजिरा किल्ल्यामध्ये समुद्रामध्ये उधाण आणि वारा सुटल्यामुळे, वादळामुळे 26 मेला जंजिरा किल्ला बंद केला जातो आणि आता सध्या समुद्राचं वातावरण वगैरे चांगलं असल्यामुळे <clears throat> 5/10 2025 रोजी जंजिरा किल्ला चालू केलेला आहे आणि सर्व व्हिजिटरना विनंती आहे, किल्ल्याला यावे आणि स्मारकचा आनंद घ्यावा आणि जेणेकरून आज स्मारकमध्ये आल्याच्या नंतर स्मारकाच्या नियमाचं पालन पण सगळ्यांनी करावा.
भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी कोकणातील सहकार क्षेत्राविषयी एक महत्त्वपूर्ण विधान केलंय. पत्रकार परिषदेत बोलताना दरेकर यांनी कोकणात सहकार चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो असा विश्वास व्यक्त केला आहे. त्यांच्या मते कोकणातील अनेक सहकारी संस्था सध्या उत्तम प्रकारे कार्यरत आहेत. या संस्थांची कामगिरी समाधानकारक असून त्या भागाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. मात्र या सर्व संस्थांना अधिक संघटित करून त्यांना योग्य ताकद आणि दिशा देण्याची गरज असल्याचं दरेकर यांनी अधोरेखित केलंय. जर या संस्थांना एकत्रित करून एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून दिले तर कोकणातील सहकार क्षेत्रात मोठी क्रांती घडू शकते. यामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती होऊन आर्थिक विकास साधला जाईल असं देखील त्यांनी नमूद केलंय. दरेकर यांनी कोकणातील सहकार क्षेत्राला एक नवी ऊर्जा देण्याचा मानस व्यक्त केला. यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. त्यांचे हे वक्तव्य कोकणातील सहकार क्षेत्राच्या पुढील वाटचालीला नवी दिशा देऊ शकते असं मानलं जात आहे.
कोकणात उलट सहकार जास्त ताकदीनं वाढू शकतो याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण कोकणातली लोकं त्या ठिकाणी अशा प्रकारचा गैरव्यवहार त्या ठिकाणी करत नाहीत. सगळ्या संस्था ज्या चालल्या आहेत त्या चांगल्या आहेत. काही अपवादात्मक असू शकतील, मला माहीत नाही. परंतु जसं विदर्भ मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर संस्था त्या ठिकाणी प्रशासक नेमले गेले, लिक्विडेटर नेमले गेले, तशी परिस्थिती नाही. फक्त या सगळ्यांना संघटित करून आज नीट ताकद आणि दिशा देण्याची आवश्यकता आहे. ते राज्य सहकारी संघाच्या मार्फत माझा तो प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे.
रत्नागिरी येथून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. प्रवीण दरेकर यांनी शेतकरी ते ग्राहक या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेमुळे आता शेतकरी आणि ग्राहक यांच्यातील दलालांची साखळी मोडून काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा थेट आणि योग्य मोबदला मिळेल, तर मुंबईतील ग्राहकांना ताजा आणि दर्जेदार कृषी माल वाजवी दरात उपलब्ध होईल. या महत्त्वाकांक्षी योजनेत भाजीपाला, आंबा, काजू यांसारख्या विविध कृषी उत्पादनांचा समावेश असणार आहे.
आता बाजार समितीवर सभापती झाले, पुढे काय? तर त्यांच्याशी मी चर्चा केली, बाजार समितीचं उत्पन्न कसं वाढावं, इथे असणारी उत्पादने म्हणतात फक्त मासे आमच्याकडे येतात आणि काय दुसरं, तर इतर पिकं पण आली पाहिजे. तर इतर पिकं जर बाजार समितीतनं गेली तर बाजार समिती स्ट्रॉंग होईल, त्याचा उपयोग शेतकऱ्यांना आपल्याला होईल. तर त्याच्यामुळे व्यवस्था आहेत, फक्त त्या व्यवस्था स्ट्रेंथन करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आता एक एक आता बाजार समितीचे ते भेटले, इतर बाजार समिती कोकणात काय करण्यासारखं आहे? कोकणात होणारी उत्पादनं सगळी बाजार समितीच्या मार्फत गेली पाहिजेत. आज कोणतरी मुंबईतनं येतो दलाल, आपला मोहर आला की आंबा खरेदी करतो, तुटपुंजे पैसे आपल्या लोकांना देतो. तर आपली गरज असते, अडचणीत असतो, जो काही व्यापारी देईल ते घेतो. तर आता मी मुंबईत शेतकरी टू ग्राहक अशा प्रकारची पणनची एक योजना आणतोय. शेतकऱ्याचा माल मुंबईमध्ये ग्राहक डिपार्टमेंटल सहकारी स्टोअर्स करायचे, जसं आपणा बाजार मुंबईत होतं, आणि त्या स्टोअरमध्ये भाजीपाला असेल तिथे आणून विकायचा, अन्नधान्य कडधान्य जे आहे तिथे विकायचं. याचा फायदा काय होईल, शेतकऱ्याला थेट पैसे मिळतील त्याच्या बांधावर. मुंबईकरांना स्वच्छ, मुंबई पुणे समजा शहर आहेत ती, स्वच्छ आणि ताजा भाजीपाला कडधान्य मिळेल. त्याच्यामुळे दोघांच्याही गरजा भागल्या जातील आणि मधली जी दलालाची चेन आहे ती निघून जाईल. आता मुंबईमध्ये अशा प्रकारची पहिले 3 डिपार्टमेंटल स्टोअर मुंबई जिल्हा बँकेच्या सहकार्यानं आणि कंझ्युमर फेडरेशन जे आहे असं संयुक्त विद्यमाने आम्ही करतोय. कोकणातला आंबा आहे, आज मुंबईत त्या ठिकाणी एक्सपोर्ट होतो, बाहेर जातो. जर आंबा आम्ही त्या ठिकाणी खरेदी केला, हे मोर येऊन खरेदी करतात तुमच्या, त्यापेक्षा आम्ही येऊन आंबा उत्पादकांना सांगितलं तुम्हाला पैसे आम्ही देतो, इन ॲडव्हान्स देतो, तुमचं सगळं आंबे मुंबईत आणा. मुंबईकरांना तो पण इंजेक्शन मारलेला पावडरचा आंबा नाही खायला लागणार ना. त्याच्यामुळे असं सगळ्या बाजूनी अशा प्रकारच्या चेन उभ्या करता येईल. पण आता मी ही सुरुवात केलेली आहे, त्याला गती यायला थोडा वेळ लागेल.
सणासुदीच्या आणि लग्नकार्याच्या तोंडावर सोन्याच्या दरानं इतिहास रचलाय. प्रति तोळा 1 लाख रुपयांचा टप्पा पार केल्यानं ग्राहकांना मोठा धक्का बसलाय. सोन्याच्या विक्रमी दरवाढीमुळे बाजारात चिंतेचं वातावरण आहे आणि सोने खरेदी करणाऱ्यांचे बजेट पूर्णपणे कोलमडले आहे. यामुळे लग्न सोहळ्यांसाठी सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये विशेषतः नाराजी पाहायला मिळते. अनेकांचे आर्थिक नियोजन बिघडले आहे. सराफा व्यापाऱ्यांनी दिवाळीपर्यंत सोन्याच्या किमतीत आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. भविष्यात दर आणखीन वाढू शकतात, त्यामुळे आत्ताची खरेदी फायदेशीर ठरू शकते असं त्यांचं मत आहे. या दरवाढीचा परिणाम बाजारातील एकूण उलाढालीवर देखील पाहायला मिळतोय.
माझा सल्ला असाच असेल की आज जगामध्ये संपूर्ण ठिकाणी वाढ चालू आहे, त्यामुळे जागतिक मंदी येण्याची शक्यता आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आजच्या घडीला सोन्याचा भाव जवळजवळ 1,20,000च्या आसपास आहे. जागतिक मंदी आणि जागतिक बँके सतत सोनं खरेदी करत आहे, त्यामुळे या दिवाळीला सोन्याचा भाव 1,25,000 ते 1,30,000च्या पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर सोनं जास्तीत जास्त 1,50,000 वाढेल. तेव्हा माझे ग्राहकांना आणि सर्व नागरिकांना विनंती की आपले जर पुढील लग्न मे महिन्यात असतील तर त्याची खरेदी आत्ताच करून ठेवा, कारण का मे महिन्याचा भाव 1,50,000 ते 1,60,000 पर्यंत असण्याची शक्यता आहे.
खेड तालुक्यातील आवाशी येथे कोजागरी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. CLFC या स्थानिक नवयुवकांच्या ग्रुपनं सलग 13व्या वर्षी रासदांडियाचे भव्य आयोजन केले होते. या पारंपरिक कार्यक्रमात परिसरातील शेकडो युवक युवतींनी सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषेत नटलेल्या युवक युवतींनी ठेका धरत दांडियाचा मनमुराद आनंद घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले ते छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेचे प्रभावी सादरीकरण.
दहिवली गावचे प्रतिभावान कलाकार कृष्णा पिरधनकर आणि त्यांच्या सहकार्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अत्यंत प्रभावीपणे साकारली. त्यांची वेशभूषा, दमदार संवाद आणि राजेशाही थाट पाहून उपस्थित सारेच थक्क झाले. या भूमिकाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले आणि इतिहासाची नव्यानं आठवण करून दिली. CLFC ग्रुपनं केवळ मनोरंजन कार्यक्रमच नव्हे तर ऐतिहासिक पात्रांना मानवंदना देत आपली संस्कृती जपण्याचा संदेश दिला आहे. युवक युवतींमध्ये पारंपरिक खेळांसोबतच इतिहासाची आवड निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न कौतुकास्पद ठरला आहे. आवाशीतील ही कोजागरी पौर्णिमा पारंपरिक उत्साह आणि ऐतिहासिक जाणीव यांचा सुंदर संगम साधत अविस्मरणीय ठरली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मेरा युवा भारत रत्नागिरी आणि सामाजिक कार्यकर्त्या स्वरा सावंत यांच्या स्वामिनी सामाजिक कौशल्य विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सती येथून या कार्यक्रमाचा उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी 100 विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देत भव्य वृक्षदिंडी काढली. ही दिंडी चिंचघर ग्रामपंचायतीपर्यंत नेण्यात आली, जिथे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमांतर्गत गावातील नदी किनारी आणि रस्त्यांच्या कडेला विविध स्थानिक प्रजातींची 50 झाडे लावण्यात आली. यामुळे गावाच्या सौंदर्यात भर पडण्यासोबतच पर्यावरणाचा समतोल राखण्यासही मदत होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वनविभागाचे वनपाल SS Sawant, वनपाल मोबाईल स्क्वॉड GM Patil, वनरक्षक कोळकेवाडी विभाग कृष्णा इरमाल आणि वनरक्षक रामपूर विभाग राहुल कुंते तसेच न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सतीचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील आणि शाळेतील शिक्षिका सावंत मॅडम आदी उपस्थित होते. वनपाल SS Sawant यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व आणि वृक्षारोपणाचे फायदे यावर मोलाचे मार्गदर्शन केले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली असून भावी पिढीसाठी एक हरित आणि निरोगी परिसर निर्माण करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.